साताऱ्यात मी मकर पाटलांच्या मतदारसंघात कार्यक्रम घेतल्यामुळे ते त्यांचं व्यक्तिगत मत असू शकतं मी तुम्हाला क्लिअर सांगतो मी भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता आहे भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता ज्या ज्या ठिकाणी आहेत त्या त्या ठिकाणी भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्याला बळ देण्यासाठी मला जायला लागेल आणि ते मी जाणार ते त्यांचा पक्ष वाढवतात मी माझा पक्ष वाढवतो त्यामुळं कोणी कोणाला असुरक्षित वाटून घ्यायचं अजिबात कारण नाही कोण किती मतानं निवडून आलं हे निवडणूक आयोगाला माहिती आहे आणि माहिती आहे मी पण पन्नास हजार मतांना निवडून आलेला आहे त्यामुळं कोण काय म्हणतं किंवा मी दोन हजारनं आलो का तीन हजारनं आलो पण मी एक सांगतो मी एक सांगतो आपल्याला की मी संस्थानिकाचा मुलगा आलेला आहे मी राजा महाराजांच्या कुटुंबातून आलेलो आहे सामान्य शेतकऱ्याचा पोरगा म्हणून मी राजकारणात समाज करण्यात आलो दोन हजार नऊ दोन हजार चौदा दोन हजार एकोणीस दोन हजार चोवीस सातत्याने निवडून आलो आणि आल्यानंतर या सगळ्या प्रस्थापित व्यवस्थेशी संघर्ष करून आज राज्यामध्ये काम करतो त्यामुळं ह्या गोष्टी तर मला ज्ञात आहेत कोण किती मत निवडून आलं कोण काय राहिलं अधिकचं म्हणणं अधिकच बंद अशी दिसत नाही सगळं व्यवस्थित चाललंय सगळ्यांना सगळ्यांना आपापले पक्ष वाढवायचं समजून घ्या सगळ्यांना आपापलं पक्ष वाढवण्याची मुगा आहे त्यांनाही पक्ष वाढवण्याची मुगा आहे ते आता मान मध्ये माझ्या आले त्यांनी पक्ष वाढवलेला आहे पण पक्ष वाढवला का नाही याचं आत्मपर्शन केलं पाहिजे कारण ज्यांचा प्रवेश घेतला ते अगोदर कुठं होते नातं कुठं आले उगाच आपलं नाटक म्हणून प्रवेश घेण्यात काही म्हणत नाही ते होते कुठं तिथेच होते ते माझ्या विरोधातच काम करत होते माझ्या विरोधातच होते आजच माणसाचा प्रवेश आपलं काहीतरी दाखवायचं मी तिथं आलो म्हणून इथं येऊन प्रवेश घेणं आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूज ला युट्यूब चॅनल वर सबस्क्राईब करा लाईक करा शेअर करा आणि बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका